जे. एस. डब्ल्यू कंपनीच्या शेतातून जाणाऱ्या टॉवर लाईनविरोधात एल्गार, शेतकऱ्यांचा आमरण उपोषणाचा इशारा. वडखळ डोलवी हद्दीतील जे. एस. डब्ल्यू कंपनीची चारशे केव्हीएसच्या शेतजमिनीतून जाणाऱ्या विद्युत टॉवर लाईनला स्थानिक शेतकऱ्यांनी कडाडून विरोध दर्शवला आहे. जोपर्यंत मागण्यांची पूर्तता होत नाही तोपर्यंत टॉवर लाईनचे काम बंद ठेवावे, अन्यथा या कामाविरोधात उग्र जनआंदोलन छेडून शेतकरी आमरण उपोषणास बसतील असा इशारा देण्यात आला आहे. शेतकऱ्यांनी आपल्या न्याय हक्कासाठी एल्गार पुकारला असून भविष्यात हजारो शेतकरी एकजूट आणि संघटित होऊन व्यापक स्वरूपाचे आंदोलन पुकारण्याच्या भूमिकेत आहेत. शेतकऱ्यांनी बुधवारी निडी भागात टॉवरचे काम सुरू असलेल्या ठिकाणी धडक देऊन सदरचे काम त्वरित बंद करावे असा इशारा दिला. यावेळी शेतकऱ्यांनी घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता. सद्यस्थितीत जे एस डब्ल्यू कंपनीसाठी टॉवर लाईन टाकण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. काणसई ते जे एस डब्ल्यू कंपनीपर्यंत शेताच्या मध्यभागातून जे एस डब्ल्यू टॉवर लाईन शेत जमिनीतून जात असल्याने कोलेटी, खार कोलेटी, निगडे, आमटेमसह विभागात शेतकरी वर्गात असंतोषाची भावना उफाळून आली आहे.
आमचं असं म्हणणं आहे की ही जी लाईन चालली, ही लाईन आहे ही चारशे के केवीची लाईन आहे. ह्या लाईनमुळं ही शेतकऱ्यांचे मधोमध शेतीमधून गेल्यामुळे शेतकरी जो प्रकल्प आहे, नवीन प्रकल्प येणार आहे तो प्रकल्प येऊ शकत नाही आणि आमच्या लोक मुलांना रोजगार हमा रोजगार जो पाहिजे तो रोजगार मिळू शकत नाही. त्यामुळे आमचा शेतकऱ्यांचा यांना विरोध आहे आणि आमच्या शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की ही जर तुम्हाला लाईन इथून मधून न्यायची असेल तर तुम्ही ही पूर्ण शेत ही शेती पूर्ण जी आमची खलाटी आहे ही दोन तीन हजार एकरची ही पूर्ण तुम्ही विकत घ्या. जशी ग- गडबला जसा तुम्ही एक कोटी तीस लाखाचा भाव देताय आणि एकरी एक माणूस घेत आहे, त्याचप्रमाणे तुम्ही ही लाईन आमच्या शेतीमधून घेऊन जा, आमची काही हरकत राहणार नाही, पण पूर्ण शेती विकत घ्या, त्यानंतर आमची ला इथून लाईन घेऊन जा. मग तुम्ही टॉवर टाका नाही तर डबा टाका, आमची कुठल्याही प्रकारची हरकत राहणार नाही.
आपल्या तक्रारी आणि मागण्यांचे निवेदन शेकडो शेतकऱ्यांनी रायगड जिल्हाधिकारी आणि मंत्रालय स्तरावर दिले आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत या टॉवर लाईनला कडाडून विरोध राहणार असल्याचा आक्रमक इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.